नमस्कार, आपका Indian Headline News network में स्वागत है।
चरणभाऊ, आपलं स्वागत आहे. आपली जी आज स्वराज जे आपला एक सामाजिक कार्यकर्ता हा मेळावा होता आपल्या पक्षाकडून, ठीक आहे, तर आपले जे रिंगणात उतरलेले आता लोक आहेत, आपल्याला काय वाटतं की किती लोक आपल्या पक्षाचे निवडून येऊ शकतात?
आम्ही सगळेच उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. आमची आजपासून प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि मी मागच्या 5 वर्ष विधानसभेचा आमदार असताना लोकांच्या, शहरातील लोकांचा जो विश्वास संपादन केला, त्या विश्वासाला आतापर्यंत तरी तडा गेलेली नाही. मागच्या विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये सगळे पक्ष एकत्र लढले आणि लाडल्या बहिणीचा थोडासा हे होताच प्रभाव, त्याबरोबरच पूर्ण देशभरामध्ये राहुल गांधींनी जे पुरावे काढले आहेत खोट्या मतदार यादीचे आणि बोगस मतदारांचे, त्यामुळे आम्हाला मागच्या निवडणुकीत हार पत्करावी लागली. आता सगळे पक्ष वेगवेगळे लढत असल्यामुळे आणि उलट भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली असल्यामुळे आमचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
ते आता आपल्या नगरपरिषद चुरशीची लढत चालू आहे, ठीक आहे. जे आपले नवीन पक्ष ज्यांनी आपले तिकीट वाटलेले आहेत, ते काही नवीन लोक दुसऱ्या पक्षातून इथं आलेले आहेत ना, काही नवीन लोक आहेत, त्यांच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
नवीन लोक कोणीच नाही, राजकारणात सगळे हुशार लोक आहेत. एवढंच सांगेन मी, आमचे नेते शरद पवार साहेबांनी घोषणा केली होती महिनाभराच्या पूर्वी की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्यांनी राजकारण केलं नाही अशा नवख्या लोकांना उमेदवारी देऊ. त्यातनं काही आम्ही 30% उमेदवार निवडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना सुद्धा या निवडणुकीत नक्की फायदा होणार आहे.
चरणभाऊ, आपल्या तुमसरात उद्योगधंदे काहीच नाही. जर आपली सरकार इथं बसते, आपले नगराध्यक्ष नागपाते गुरुजी इथं बसतात, आपले नगरसेवक जर निवडून येतात, तर जे आपली हे मार्गी जे फेरो युनिव्हर्सल कंपनी आहे.
आता असा विषय आहे की नगर परिषद आणि उद्योगधंदे हे भिन्न विषय आहेत. नगर परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. या संस्थेला एवढेच अधिकार आहेत, सरकार जे कायदे बनवतो आणि सरकार ज्या योजना राबवते त्याची अंमलबजावणी शहरात झाली पाहिजे. मी जे तुम्हाला आताच बोलताना सांगितलं की 5 रुपयाचा काम 10 रुपये एस्टिमेट बनवायचा, अशा प्रकारची स्थिती या नगर परिषदमध्ये जनतेने पाहिलेली आहे. आणि म्हणून अजित पवार म्हणजे महायुतीचे नेते अजित पवार यांनी 15 दिवसाच्या पूर्वी एक स्टेटमेंट केला होता की ठेकेदारांनी राजकारण करू नये, राजकारण्यांनी ठेकेदारी करू नये. तरी पण महायुतीच्या एका पक्षाने आपल्या ठेकेदारालाच उमेदवारी दिली आणि त्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसणार नाही. त्यांनी 3 कोटीची इमारत 6 कोटीमध्ये बनवली, ह्या लोकांनी जवळून पाहिलेलं आहे. आपल्या घरी एस्टिमेट बनवतात, त्याच्या सरकारी अधिकाऱ्यावर दबाव टाकून त्यांनी अप्रुव्हल घेतात आणि त्यामुळे जनतेचा हा जो पैसा आहे त्याचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग होतो. तो आमच्याकडून होणार नाही. आम्ही सरकारच्या सगळ्या योजनेची अंमलबजावणी करू. आमचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आदर्श पुरस्कृत शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांनी शालेय शिक्षणाचे शैक्षणिक उपक्रमाची शिक्षक असताना 100% अंमलबजावणी केली, म्हणून त्यांना आदर्श पुरस्कृत म्हणून गौरव शासनाने केलेला आहे. तशीच परिस्थिती सरकारच्या सगळ्या योजनेची अंमलबजावणी नक्कीच ते या सभागृहात करतील एवढा विश्वास आहे. त्यामुळे उद्योगधंदे हा जो विषय आहे हा शासनाकडून आलेल्या योजनेची अंमलबजावणी शहरासाठी कशी होईल त्या दृष्टीने करतील. उद्योगधंद्याचा विषय हा राज्य पातळीवरचा आहे आणि केंद्र पातळीवरचा आहे, त्यामुळे त्याचा उत्तर महायुतीचेच नेते देऊ शकतील.
हो, आताची एक अशी बातमी आहे की आता यासीन शेवारे यांनी माघार घेतला आणि दोन रिंगणामध्ये आहे.
अपक्ष कोण कोण?
एक आहे सागर गभने आणि
आशिष कुकडे.
आशिष कुकडे.
विजय आमचा पक्का आहे, विजय आमचा पक्का आहे.
विजय पक्का.
त्यांच्या बंडखोरीचा फायदा नक्कीच आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करतो की एक निष्पक्ष निष्कलंक व्यक्ती, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त अशा व्यक्तीवर विश्वास ठेवून तुम्ही आपल्या नगर परिषदेला सरकारचा जो निधी येतो त्याची 100% अंमलबजावणी करणारा माणूस आमचा उमेदवार हा लोकांना विश्वास देईल आणि आपण त्यांना मतदान द्यावं एवढी विनंती करतो. आणि नक्कीच आमचे नागपासे गुरुजी आणि त्यांची टीम निवडून येईल एवढा विश्वास आपल्या माध्यमातून मी जनतेला देतो.
ठीक आहे भाऊ, आपला बहुत बहुत धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा.